सत्तरच्या दशकापासून मुंबई शहर हे विस्थापनाच्या वाटेला लागले. खरं तर गिरगाव, गिरणगाव, लालबाग, परळ त्या अगदी माहीम वरळीतला मराठी माणूस जागेचे भाव परवडत नाही म्हणून पुढे पुढे सरकू लागला. तसं तसं मुंबईचं उपनगर वसवलं जाऊ लागलं. मुंबई शहराला उभ्या छेदात विभागणाऱ्या दोन रेल्वे लाईन्स आहेत, एकतर वेस्टर्न आणि दुसरी सेंट्रल. वेस्टर्नचं टोक म्हणजे विरार. आता ते अजून थोडं पुढे सरकत सरकत पार पालघर डहाणूपर्यंत गेलं म्हणा. तसंच या सेंट्रल लाईनचं, या सेंट्रलवरचं एक उपनगर आहे बदलापूर. मागच्या दोन दिवसांपासून हे बदलापूर जाम गाजतंय. या नावाचा एक सिनेमाही येऊन गेला होता वरुण धवनचा, पण त्याचा आणि ह्या बदलापूरचा काही संबंध नाही. आज त्याच बदलापूरबद्दल बोलायचं आहे मला, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. बदलापुरात जे घडलं आहे ते मन विषण्ण करणारच आहे आणि त्या प्रत्येक पुरुषाला हेलावून सोडणार आहे ज्याच्या पोटी एक मुलगी आहे. आता ज्याला मुलगी नाही त्या पुरुषाला या घटनेबद्दल फारसं सोयर सुतक नाही असं नाही, तोही तेवढाच व्यथित असू शकतो. पण एका मुलीच्या बापाला आज जे काही वाटतंय ते शब्दात मांडता येण्यासारखं नाही आहे. मित्रांनो, झालेल्या किंवा ज्या घडलेल्या घटनेचं गांभीर्य, त्याची तीव्रता, हे सगळं एका पॉईंटला मान्य करू आपण. जरा वेगळ्या वाटेनं या सगळ्या घटनेचं विवेचन करणार होता. परवाचा बदलापूरमधला संतप्त जमावाचा उद्रेक पाहून मला मुद्दाम सांगायचं की बदलापूर हे उपनगर, त्याची जातकुळी, त्या शहराचा स्वभाव याचा देखील मुद्दाम विचार करायला हवा. मित्रो, मुंबई शहरातून विस्थापित झालेले मराठी मध्यमवर्गीय किंवा निवृत्त शासकीय कर्मचारी, पेन्शनर्स यांचं एक हक्काचं ठिकाण म्हणजे बदलापूर. हे तेच बदलापूर आहे ज्या शहरानं सामान्य मराठी माणसाला स्वतःचं हक्काचं घर विकत घेण्याची ऐपत प्रदान केली. बदलापुरात ऐंशीच्या दशकात सेल्फ कंटेंट ब्लॉक किफायतशीर दरात मिळायचे, जे आज फ्लॅट्स म्हणवले जातात. त्यांना काही वर्षाआधी ब्लॉक म्हटलं जायचं. बदलापूरमध्ये मोकळी जागा, प्लॉट असतात, ते प्लॉट घेऊन त्यावर घर बांधा किंवा त्यावर जे काही बंगला बिंगला जसं तुमच्या ऐपतीप्रमाणे बांधून तिथे राहायला जा किंवा तयार ब्लॉकमध्ये राहायला जा. जे मी म्हणालो ब्लॉक, मराठी माणसाच्या आयुष्याची इति कर्तव्यता इथं होत असायची. नोकरीसाठी दक्षिण मुंबईकडे धाव घेणारा, संध्याकाळी पाच पंचेचाळीसची बदलापूर लोकल पकडणारा आणि ती पकडून सातला घरी येणारा मराठी माणूस हा मुळात लोकल ट्रेनच्या वेळापत्रकाला बांधला गेलेला चाकरमानी, जो खऱ्या अर्थानं बदलापूरकर होता. बदलापूरला राहतो असं जेव्हा कोणी सांगायचं ना, तेव्हा असं त्याच्याकडे थोडंसं विचित्र नजरेने पाहिलं जायचं. अरे बापरे, कुठे राहतो?
आता बदलापूर तेवढं लांब वाटत नाही लोकांना. आता हा जो काही चाकरमानी होता, जो एकोणीसशे ऐंशीला जसा होता तसाच आज दोन हजार चोवीसलाही आहे. थोडंफार बदललं असेल, बदललं नाही ते त्याचं घड्याळाच्या काट्यावर धावणं. पण परवा तो थांबला होता म्हणे. परवा तो ऑफिसच्या मस्टरवर लेट मार्क पडेल या भीतीच्या पलीकडे जाऊन रेल्वे स्थानकात रेल रोको करत होता म्हणे. मी मुद्दामच म्हणे हा शब्द वापरतोय, कारण परवा लोकांचा मोठा जनसमुदाय बदलापुरात जमला. त्या जमावानं रेल रोको केलं. आठ ते दहा तास सेंट्रल रेल्वेची रेल्वे लाईन वाहतूक जी होती ती ठप्प होती. बाहेरगावाहून आलेल्या अनेक एक्सप्रेस ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे पोहोचणार होत्या त्याही बदलापूरच्या अलीकडे अडकून पडल्या होत्या. गैरसोय झाली लोकांची, तो भाग वेगळा. इथला जमाव प्रक्षुब्ध होता असं दाखवलं जात होतं. हे आंदोलन बदलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे केलेलं आंदोलन नव्हतं हे स्पष्ट करणारे फाशीचे दोरखंड किंवा आंदोलकांच्या हातातले निषेधाचे फलक याकडे कोणाचंही लक्ष गेलेलं नाही. सकाळी टिफिन आणि बॅग घेऊन घराबाहेर पडलेले बदलापूरकर दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचारानं एवढे पेटले की त्यांनी निषेधाचे फलक बनवले ताबडतोब. फाशीची मागणी करायची आहे आरोपीसाठी म्हणून दोरखंड मागवला, तो रेल्वेच्या फलाटाला अडकवला, नाचवला. बदलापूर एरवी शांत असतं, पण परवाचं बदलापूर काहीसं वेगळं होतं. म्हणूनच मनात शंकेची पाल चुकचुकते. मागे एका शाळेत स्वच्छतागृहात एका लहानग्यावर तिथल्या स्कूल बस ड्रायव्हरनं अत्याचार केलं होतं, ते आठवत असेल तुम्हाला. बदलापूरच्या शाळेत बारा ऑगस्टला एक घटना घडली. काल अकोल्यातल्या शाळेतली शिक्षकांनी केलेली अत्याचाराची घटना उघडकीस आली. त्याआधी संभाजीनगरमधली एक घटना झाली आहे या दोन चार दिवसातच, फारशी चर्चेत आलेली नाही आहे ती. पण आता एकदम या घटनांना ऐरणीवर आणलं जातं आहे. काही गोष्टी जाणीवपूर्वक घडवून आणल्या जात आहेत असं का वाटायला लागले? तीन चार वर्षांच्या चिमुरड्यांना पाहून ज्याची वासना चाळवते त्या नराधमाला खरोखरच भरचौकात फासावर लटकवा. त्यासाठी आपलं संविधान परवानगी देत नसेल तर दुरुस्ती करून घ्या. पण अशा गुन्ह्यांमध्ये पुळचट भूमिका घेणारा कायदा आणि त्यातल्या पळवाटा आपल्याला बुजवल्याच पाहिजेत, त्याशिवाय पर्याय नाही. पण या घटनांना राजकीय रंग कसा चढतो ते बघा. नपेक्षा हा राजकीय रंग कसा पद्धतशीरपणे चढवला जातो ते बघा. ज्या दिवशी पीडित बालिकेनं आपल्या पालकांकडे तक्रार केली की तिला काही त्रास होतोय, तेव्हा पुढचा तपास सुरू झाला. पालकांना कळालं की त्या शाळेतला कंत्राटी शिपाई आहे अक्षय शिंदे नावाचा, त्यानं हे कृत्य केलंय. शाळेच्या प्रशासनाचं कर्तव्य होतं की पालकांनी तक्रार केल्याबरोबर पुढाकार घेऊन पोलीस पोलिसात जाऊन तक्रार करायला हवी, नंतर त्या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं. पण शाळेला आपली इज्जत वाचवायची होती, आपली पतप्रतिष्ठा वाचावी म्हणून त्यांनी आपल्या कर्तव्यात कुचराई केली. पोलिसांची या प्रकरणात फार मोठी आणि महत्त्वाची भूमिका होती, पण त्यांनीच पहिल्यांदा माती खाल्ली की त्यांना कुणी ती खायला लावली. संशयाची सुई पहिल्यांदा शाळा प्रशासनाकडे वळते, पण या माती खिलवण्यामागे भलतेच कोणीतरी अदृश्य हात आहे हे स्पष्ट होऊ शकतं जर का या प्रकरणाची एस आय टी चौकशी झाली तर.
शाळेचं प्रशासन असेलही हरामखोर, पण अदृश्य हातही आहेत, ते शोधले पाहिजेत. दोन दिवस सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त बसवून ठेवलं त्या पालकांना. त्यांना बसवून ठेवत पोलीस गुन्हा नोंदवून घेत नव्हते म्हणून पीडितांचे पालक गेले मनसेच्या कार्यकर्त्यांकडे. हे एक बरं असतं नाही का, निवडणुकीत मतदान करताना लोकांना अनेक पक्ष दिसतात मनसे सोडून, पण अडचणीत अडीअडचणीत त्यांना मनसे दिसते. तर मनसेने नेहमीप्रमाणे आपला हिसका दाखवला आणि पहाटे दोन वाजता बदलापूर पोलीस ठाण्यात हा अत्याचाराचा गुन्हा नोंदवला गेला. दुसऱ्या दिवशी प्रकरणाचा निषेध म्हणून आधी मनसेवालेच रस्त्यावर उतरले होते, पण हा निषेध किंवा सदर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत काही अदृश्य हात लागलीच कामाला लागले. सगळ्यात आधी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले. त्यांनी पूर्णतः राजकीय असं भाषण करत एक प्रकारे जमावाला चिथावलंच. दुसरं म्हणजे पुढच्या दहा मिनिटात बदलापूरच्या एका विशिष्ट वस्तीत जवळपास पंधरा ते वीस बसेस भरून काही लोक उतरले. ते हळूहळू पांगले, काही रेल्वे स्थानकात गेले तर काही शाळेसमोर त्या जमा झाले. या जमावाला शाळा पेटवून द्यायची होती. हे त्यांच्यातल्या काही लोकांच्या संभाषणावरून समजलेलं आहे बरं का, हे काय मी हवेत तीर मारत नाही. काही सामान्य बदलापूरकरही या जमावात होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं की हे एवढे रिकामटेकडे बदलापूरकर अचानक कुठे आले, कुठून आले? त्यात एकही चेहरा ओळखीचा नाही. हे आणखीन बुचकळ्यात टाकणार. मनसेच्या कित्येक कार्यकर्त्यांशी मी परवापासून बोलतोय, त्यांच्या नेहमीच्या ते उडती गाढवं खांद्यावर घेण्याच्या प्रवृत्तीला माझा सलाम आहे नेहमी. कारण ठाणे असो की बदलापूर, सामान्य मराठी माणसाला मनसेचे हे रस्त्यावर उतरणारे कार्यकर्तेच जवळचे वाटतात. बदलापुरातही गुन्हा नोंद करून घेण्याबाबत जी काही दिरंगाई केली त्यात पोलिसांना धारेवर धरण्यात मनसेचेच लोक पुढे होते. त्यांच्याकडून जी माहिती मला मिळाली आहे त्यानुसार गर्दीतले पंच्याऐंशी टक्के लोक हे बदलापूर शहराच्या बाहेरचे होते. पंच्याऐंशी टक्के लोक बाहेरून आलेले होते. स्थानिकांना आपला राग व्यक्त करण्याचा मार्गही निवडू दिला नाही त्या लोकांनी. ते ठरवतील ती पूर्व दिशा, असं ते आंदोलन होतं. म्हणजे घोषणाही त्यांनी ठरवलेल्या होत्या. फासाचा दोर आणला होता, हातात प्ले कार्ड्स होते, फलक होते. बदलापूरकर एकदम बुचकळ्यात पडले होते, हे आले कुठून लोक? रेल्वे स्थानकात दगडफेक करण्याचा जो प्रयत्न झाला पण तो थोडक्यात निभावला. पोलिसांनीच लागली काही लोकांना पकडलं, ताब्यात घेतलं आणि गाडीत बसवलं. तर इकडे शाळेबाहेरचा जमाव कुणाच्या तरी फोनची प्रतीक्षा करत होता आणि तो फोन आल्यानंतर जमावानं शाळेवर आक्रमण केलं. अनेकांना आरोपीच्या घराकडे जा, त्याचं घर पेटवून द्या असेही निरोप मिळाले. पोलिसांना काही कॉल रेकॉर्डिंग्स मिळाले आहेत, त्यात हे सारं स्पष्ट झालेलं आहे. एका बाजूला पोलिसांचा ताफा स्टेशनकडे जात असताना त्यांच्यावर दगडफेक झाली.
दगडफेक करण्याचा प्रयत्न झाला. तर ज्यांची धरपकड झाली होती अशा आंदोलकांना पोलीस ठाण्याकडे घेऊन जाणाऱ्या बसपुढे अंबादास दानवे आडवे आले. त्यांनी या आंदोलकांना सोडून द्या असा हट्ट धरला, पण पोलीस ऐकत नाहीत पाहून त्यांच्यासोबतचा जमाव आक्रमक झाला होता. तिथंही परिस्थिती चिघळली होती, पण एस आर पी एफच्या एका तुकडीनं पुढाकार घेत या सगळ्यांना बाजूला केलं आणि अतिशय कडक सुरक्षेत ती आंदोलकांनी भरलेली बस पुढे दामटली. मित्र हो, शाळा प्रशासनावर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी विश्वस्त आहेत. ही संघाची शाळा आहे असंही बोललं जातं, पण कायद्यापुढे सगळेच एक समान असायला हवेत. मग पोलिसांनी कोणाला घाबरून त्या चिमुरडीवरच्या अत्याचाराचा गुन्हा नोंदवून घेण्यास टाळाटाळ केली, याचाही सोक्षमोक्ष लावला पाहिजे. बदलापूरकर सकाळीच आपापल्या ऑफिसला निघून गेलेला असताना बाहेरून इथं लोक पाठवून आठ ते दहा तास हे सारं शहर ठप्प करणारं आंदोलन कोणी घडवून आणलं याचाही तपास व्हायला हवा. महाराष्ट्राचं मणीपूर होणार असं सुतोवाच करणाऱ्या जाणत्या नेत्याचे बगलबच्चे जे पनवेल, मुंब्रा आणि नवी मुंबईतून बसेस भरून बदलापुरात आले होते, आले होते का? हा का फार महत्त्वाचा आहे. आले होते का म्हणजे त्यांचेच लोक होते का, हेही तपासायला हवं. बदलापूरमध्ये बाहेरून आलेल्या बसेसचं टोल नाक्यावरचं जे एंट्रीचं फुटेज आहे ना, तेही पोलिसांनी तपासायला हवं. जे पकडले गेले आहेत त्यांचं नाव, गाव, पत्ता बघा. ते बदलापूरचे नागरिक आहेत का, तिथले स्थानिक आहेत का, हे देखील तपासा. सगळं पाण्यासारखं स्वच्छ होईल, काही त्यात आडपडदा राहणार नाही. भाजपा आणि भाजपाचं राजकीय भवितव्य गेलं चुलीत. इथं महाराष्ट्र पेटवण्याचं कारस्थान शिजतंय आणि हे उघड्या डोळ्यांनी दिसत असताना शक्तिपात झालेल्या शापित बृहन्नडेच्या रूपातला हतबल झालेल्या अर्जुनासारखी भारतीय जनता पक्षाची ही अवस्था महाराष्ट्राला मानवणारी नाहीये. हा पक्ष तुमचा तारणहार आहे का याचाही विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. अहो, या राज्याचं मणीपूर करण्याची स्वप्न बघणाऱ्यांना वेळीच ठेचण्याची ताकद जर तुमच्या मनगटात नसेल तर कशाला पुढच्या पाच वर्षांसाठी तुम्हाला निवडून द्यायचं लोकांनी? तुम्ही विरोधी पक्षातच छान शोभून दिसता, तेव्हा तुम्ही खूप करामती केल्या विरोधी पक्षात असताना. उबाठा आणि अदृश्य हातांची बारामती या महाराष्ट्राचं मणीपूर करण्याच्या कामी जोमानं लागलेत. दानवेंचा बदलापुरातला नंगानाच याचंच द्योतक होतं. सत्ता सगळ्यांनाच हवी, सगळ्यांनाच हवी हो, पण सत्तेच्या हव्यासापोटी समाजहित या मंडळींनी पणाला लावले. महाराष्ट्र पेटवायला निघालेल्या लोकांना आवरायचं सोडून ते लाडक्या बहिणींकडून राख्या बांधून घेत सुटले. आज हे बदलापूरचं आंदोलन घ्या किंवा असलं कुठलंही आंदोलन असू द्या, एकतरी आंदोलनकारी असा भेटतोच की तो बोलतोय, तुमचे दीड हजार नको, आमच्या पोरीबाळी सुरक्षित ठेवा, काय करायचे तुमचे पैसे. हा जनसामान्यांचा त्रागा नाही आहे, तर अदृश्य हातांच्या कळसूत्री बाहुल्यांचा हा कावा आहे. ते का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर घसरतात सारखे? तर ती एक फ्रीबीजवाली योजना आहे ना. तशा इतर राज्यातल्या रेवडी संस्कृतीत बसणाऱ्या फुकट ते पौष्टिक फुकट ते पौष्टिकवाल्या योजना.
तशीच ही एक योजना महिला सक्षमीकरणाला हातभार लागतोय, नाही असं नाही, पण यामुळे विरोधकांना बद्धकोष्ठ झाले, त्याचं काय करायचं? त्यातूनच बदलापूरसारखी फेक आंदोलनं आज विरोधी पक्ष स्पॉन्सर्ड करतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत, गृहमंत्री devendra fadanvis असोत, यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यायला हवी आणि ती गंभीर दखल घेऊन या चिमुरड्यांना न्याय मिळवून द्यायला हवा. शाळा प्रशासनाला यात दोषी धरत त्यांनाही शिक्षा व्हायला हवी. व शाळेतले सी सी टी व्ही गायब आहेत, बंद आहेत. फी घेता ना पालकांकडून शिकवण्याची, का भिकारचोटपणा करता तुम्ही हे सगळं? कशाला पैसे वाचवता? त्यामुळं जे कसूरवार आहेत, जे दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ज्या पोलिसांनी मुठमुठभर माती खाल्ली आहे त्यांना तर सेवेतून काढूनच टाकायला हवं, कारण यांच्या घरीही लेकीबाळी असतात, पण चिरीमिरी दिसली ना की त्यापुढे यांना समोरच्या फिर्यादीचं दुःख समजून घेता येत नाही. एकंदरच हे प्रकरण सरळ सोपं पोस्कोखाली कारवाईचं आहे, पण त्यात अजून काही कठोर कलमं लावून त्या नराधमाला यमसदनी पाठवता येतं का हे पाहायला हवं, तरच वचक बसेल. पण या दुर्घटनेच्या आडून झालेलं आंदोलन म्हणजे मोठं कटकारस्थान आहे. महाराष्ट्राला मणीपूर बनवण्याचा घाट घातला जातोय असं हे कटकारस्थान. तेवढं तरी ओळखा आणि याच्या मुळाशी पोहोचा, नाहीतर निवडणुका जिंकण्याच्या नादात माझ्या महाराष्ट्रातल्या हजारो सामान्य चाकरमान्यांचे जीव हकनाक घेतले जातील. आणि घेणार कोण हे अदृश्य हात. मराठी माणसा जागा हो, सावध हो. रात्र तर वैऱ्याचीच होती हो, पण आता दिवसही दिवसही त्या वैऱ्याचाच आहे. अतिशय संवेदनशील असं हे प्रकरण आहे. त्याच्यावर काय बोलायचं, कसं व्यक्त व्हायचं, सोपं नव्हतं हे सगळं. घटना तर निंदनीय आहेच, पण कल्पना करवत नाही एवढी घृणास्पद आहे. तर झालंय काय, तर बांगलादेशातल्या हिंदू भगिनींवरचे अत्याचार, बंगालमधल्या त्या महिला डॉक्टरवरचा तो भयानक बलात्कार, त्यानंतर तिची झालेली हत्या, मग आसाममध्ये की कुठेतरी त्या नर्सवर सेम डे झालेला तो बलात्कार असो, युपीतल्या त्या तेरा वर्षाच्या मुलीवर असद खान या साठीतल्या म्हाताऱ्यानं केलेला बलात्कार, या सगळ्या घटनांचा राग एकत्रितरित्या कुठेतरी बाहेर येणारच होता. आणि त्या रागाची ढाल बनवून ते कारण पुढे करून कुठल्या तरी कावेबाज पैलवानानं मध्येच एक रडीचा डाव खेळून पाहिलाय काय होतंय का बघायला. त्याचंही बिंग लवकरच फुटेल अशी आपण आपल्या गृहमंत्र्यांकडून किमान अपेक्षा करूयात. किमान तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि आपल्या चिमुरड्यांवर खास करून लक्ष ठेवा. रात्रीसह दिवसही बदलले तो, जे दिसतं तसं नसतं. बातमीमागे एक बातमी असते, त्यातली बात आणि ती बात उलगडून सांगणारा मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सत्य सांगण्याचा, वस्तुस्थिती समजावण्याचा प्रयत्न करीत राहीनच, कारण माझी बांधिलकी आहे ती फक्त माझ्या प्रेक्षकांशी, देव, देश आणि धर्माशी. लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा मणीपूर कदापि होऊ द्यायचा नाही आपल्याला. धन्यवाद, नमस्कार.